आज भोसे, गोपाळपूर, कासेगाव, कासेगाव, गोपाळपूर आणि टाकळी तीन जिल्हा परिषद गटाचं भविष्य येणाऱ्या 5 वर्षासाठी आपण कुणाच्या हातात देणार आहे हे ठरवणारी जिल्हा परिषद पंचायत समितीची ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले आपले आमदार सन्माननीय समाधान दादा, सन्माननीय परिचारक मालक, सन्माननीय कल्याणरावजी काळे, युवराजदादा पाटील, विजयजी देशमुख, आता खूप नाव आहेत तिथे, मी सगळ्यांची क्षमा मागतो. आपण सगळे मान्यवर तोलामोलाच्या, त्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले लाख मोलाचे पुढे बसलेले माझे सगळे सहकारी बांधव, युवक मित्र, ज्येष्ठ नागरिक आणि आपण सगळे पत्रकार बंधू, आपल्या सगळ्यांना माहिती आहे ही निवडणूक लढत असताना या निवडणुकीच्या ह्या सभा कशासाठी होतात, या प्रचाराचा कालखंड कशासाठी असतो, एवढ्या मोठ्या प्रचाराच्या गाड्या हँडव्हील आपण का काढतो, याला कारण आहे की पाठीमागच्या 5 वर्षामध्ये आपल्या पक्षानं काय काम केलं, ज्यांच्यावर आपण जबाबदारी दिली त्यांनी 5 वर्षामध्ये काय काम केलं हे इथे येऊन सांगावं आणि भविष्यामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही काय करू हे सांगून वास्तविक आता मतदान मागायचं असतं आणि त्याच्यासाठी हे प्रचाराचा अवधी कालावधी दिलेला असतो. पण आपण सगळेजण पाहतोय समोरनं जे आमचे विरोधक आहेत, निवडणुका लढतायत, यांच्याकडे कोणता अजेंडा नाही, कुठला विकासाचा नाही, 5 वर्षापूर्वी काय केलं म्हणून नाही, 5 वर्षात निवडून आलं तर आम्ही काय करू हे सांगणारा कुठलाही अजेंडा यांच्याजवळ नाही. यांनी इकडे यायचं, प्रचार सभा घ्यायची, बैठका घ्यायच्या आणि कुठं समाधानदादावर बोलायचं, कुठं परिचारक मालकांच्यावर बोलायचं, कधी कल्याणकारांच्यावर बोलायचं, यांच्यावर टीका करायची. एवढा एकमेव अजेंडा या सगळ्या मंडळीचा आहे. मला त्यांचा सवाल आहे, या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आहेत, या गटातल्या त्या त्या गटातल्या विकास कामाच्या संदर्भात चर्चा झाली पाहिजे, त्याच्यावर चर्चा होईल, त्याच्यावर भाषणं होतील का? या सगळ्या विरोधकांच्या पुढचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे समाधान दादा, परिचारक मालक, कल्याण काळे यांच्यावर येताना टीका करत राहतात, दुसरा कुठला अजेंडा नाही. निवडणूक आली की छत्री म्हणतात ना आपल्या पावसाळ्याची छत्री पावसाळ्यात एक असते आणि निवडणूक आल्या भाद्रपद महिन्यात एक गर्दी असते. आहे का तुमचा असतो का भादवा? तसे निवडणूक आल्यावर त्यांची तारांबळ. 2009 साली ज्याला बघितला, 21 साली ज्याला बघितला तो गडी 21ची निवडणूक हरला, जो गायब झाला तो 24 ला उभा आला. 24 ला गायब झाला ते पंढरपुरात दिसला आणि पंढरपुरात गायब झाला तो आता जिल्हा परिषदेला दिसला. मध्ये आधी यांचं काही काम नाही. जनता कुठं आहे, रस्त्याचं काम झालं का, डीपी बसला का, लाईट आहे का, पाणी मिळतंय का, काही संबंध नाही लोकांचा. आली निवडणूक, 8 वर्ष झाली, 7-8 वर्ष झाली मालक स्वतःच्या कर्तृत्वाचं एक काम सांगायला या माणसाच्या घरी जायचं, नाथाने असं केलं, यांनी तसं केलं आणि मग अन्याय झाला. कसला अन्याय झाला यांचा? कसला अन्याय झाला? जनतेशी कधी यांचं देणं घेणं नसणारी ही माणसं पुन्हा पुन्हा निवडणूक आले की येतात आणि आपल्या पुढे मतं मागतात आणि आपण पण त्यांची सभा ऐकतो आणि अर्धा टाइम आमचेही नेते त्यांच्यावर बोलतात. अरे हा छोटा आहे, त्यांच्यावर बोलून आपला वेळ वाया घालवू नका. आपण प्रचंड मोठं काम आपल्या मतदारसंघात दादा तुम्ही उभं केलंय, मला तुम्ही या भागामध्ये एवढं मोठं काम केलंय, या भागातल्या लोकांचे प्रश्न सोडवत असताना ताकदीने या लोकांच्या पाठीशी उभं राहताय, या लोकांची सेवा करताय आणि एवढं करत असताना त्या लोकांना महत्व देऊन त्यांचं महत्व वाढवूच नका, हा पहिला विषय आहे.
आवश्यकता नाही. आपण सांगा, आपण आज आपण ही निवडणूक चालू आहे, ही निवडणूक जिल्हा परिषदेची आहे, ही निवडणूक पंचायत समितीची आहे, ही निवडणूक भविष्यात येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका येतील त्या निवडणुका होतील. आणि ह्या सगळ्या संस्था आहेत, या सगळ्या संस्था आमच्या ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत चालतात. कशाच्या अंतर्गत? ग्रामविकास खात्याअंतर्गत चालतात. आणि ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून या गावगाड्यातलं प्रत्येक विकासाचं काम होतं. ग्रामविकास सोडून दुसरा कुठलाही फंड या खात्या ग्रामविकासामध्ये अगदी अपवादात्मक येतो, नाही तर ग्रामविकास खात्यातनं सगळा फंड येतो. मुख्यमंत्री सडक योजना ग्रामविकास खात्याची, पंतप्रधान सडक योजना माझ्या खात्यातच येते. 30 चोपन्न माझ्याकडे, 50 चोपन्न माझ्याकडेच, 25 15 माझ्याकडेच, गावचं गटर माझ्याकडेच, गावचा रस्ता माझ्याकडे, गावचं ग्रामपंचायत कार्यालय माझ्याकडे, गावामध्ये हायमास लावायचा तो आमच्याकडेच, घरकुल करायचं आमच्याकडे, बचत गट आमच्याकडेच, विहीर खोदायची आमच्याकडेच, आणि स्मशानभूमी बांधायची ती पण आमच्याकडेच. आणि स्मशानभूमीतला आपला कट्टाच ना कट्टा तो बी आपल्याकडेच. प्रत्येक काम जे गावखेड्यामध्ये लागतं, गावामध्ये होतं, ते प्रत्येक काम ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून होतं. आणि मला सांगा, ही लोक येतात, सभा घेतात आणि आमच्या उमेदवाराला मत द्या म्हणतात. समजा निवडून येणारच नाही, पण चुकून अपघातानं आलं धरून चाला, कुठं जाणार काम मागायला? कुठं कुठं? आणि इथं मिळेल. कोणाकडे जाणार, कोणाकडे काम मागणार? करतात मधणार ना रात्री अपरात्री फोन, भाऊ बघा की जरा गावात माणसं येऊन देणार ती. एक काम नाही यांच्याकडे, करू शकत नाहीत ही माणसं. आणि अगदी थोडाफार निधी मालक येतो तो डीपीडीसीतनं. डीपीडीसी कुणाकडं? मग ही जाणार कुणाकडं? आणि सगळं इथं असताना मत तिकडे कशाला पाहिजे? सगळं इथं मिळतं, मग मत कशाला पाहिजे तिकडं? काही नाही हो. बिन पाण्याच्या विहिरीत उडी मारू नका, इकडं कॅनल वाहते, हाय मोडत गाडी तिकडं किती राहा. अजिबात त्या माणसाच्या नादी लागण्याची पात्रता त्यांची नाही. अनेक घरी येतात, कोणतरी म्हणतात आमदार एकीकडे फिरते. आयला आमदारकी झाल्यापासून जी गडी काय म्हणतात गडी लँडच झालं नाही, लँडच होईना, अजून पण लँड होईना, सातत्यानं विमानात आहे गडी. अरे आमदार झाल्यावर नुसती भाषणं करून नाही चालत, ऍक्टिंग करून नाही चालत, लोकांच्यासाठी काम करायला लागतं. अजून वर्षभरानं माणसं गावात नाही येऊन द्यायची बाबा तुला. किती दिवस ऐकतील आला का असं झालं, आला का तसं झालं, आला का असं होईल, हे किती दिवस लोक ऐकणार? कोण ऐकत नाही. काही दिवसापुरता मर्यादित हा विषय असतो. पण माझं सांगणं आपल्या सगळ्या मंडळींना आहे की ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून सरकारमध्ये अगदी केंद्रापासून राज्यापासून अगदी सोलापूरपर्यंत भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार आहे. मध्ये गडी म्हणायला लागलं हे नेमकं हायतरी कुणावर कळतच झालं मला. सकाळी इकडं येते बोराटवाडीला, बोराटवाडी माहितीये का? नाही?
हो, पॉवर हाऊस तुमची.
कोणाची? सकाळी बोराटवाडीला, दुपारी अकलूजला, संध्याकाळी देवगिरीला, मध्यरात्री वर्षावर. स्थिरच नाही कुठं. आणि सगळीकडे म्हणते मी तुझीच, सगळीकडे म्हणते मी तुझी, सांगा मी कुणाची.
कुणाचीच नाही.
दादा वजनदार गेले एकटाच बस. सातत्यानं बघा आपण या विकास कामाच्या बाबतीतली भूमिकाच नाही. मध्ये पूर आला, मी दारफळला गेलो होतो, पूर आला, प्रचंड अडचण लोकांची होती, लोक अडकली होती, जवळजवळ हजारो लोक आत अडकली होती. बघवत नव्हतं, पाणी भरून वाहत होतं, गावामध्ये आलं होतं. मी तिथं गेलो, परिस्थिती एवढी गंभीर होती. मी तातडीनं फोन केला आयुक्तांना, तातडीनं आयुक्तांना फोन केला, मिलिटरी इथं पोचली पाहिजे म्हणून सांगितलं, सीएम साहेबांशी बोललो, सीएम साहेबांना सांगितलं, तिकडून सगळ्या यंत्रणा उभ्या राहिल्या. मी हेलिकॉप्टर मागवलं, हेलिकॉप्टर आणलं, लोकांची मदत केली, लोकांना बाहेर काढायचा प्रयत्न केला. हे माझ्या बाजूला उभं होतं आणि मी जसा तिथनं निघालो, तसं सुरुवात केली, मी हेलिकॉप्टर मागवलं, मी लोकांना वाचलं, मी मिलिटरी बोलवली. हा तू बोलून कुत्र येईल का?
या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या, म्हणून मला आपल्याला सांगायचं या ठिकाणी आहे की बाबांनो, आता विकासाचं राजकारण केलं पाहिजे. आम्ही सगळी मंडळी आता इथं बसलेले आहे. आज डीपीडीसीच्या माध्यमातून, ग्रामविकासच्या माध्यमातून, अगदी पाणी योजना असतील, जलसंपदा खात्याच्या माध्यमातून या सगळ्या गावखेड्यातल्या सगळ्या लोकांना ताकद देण्याचं काम आपल्याला करायचं. जे प्रश्न सातत्यानं लोकांच्या समोर येतात ते प्रश्न सोडवायचे. मी सातत्यानं आज फिरतोय मालक, सांगोला गेलो, मंगळवेढा गेलो, आता पंढरपूर भागात आलो. ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे पाण्याचे प्रश्न आहेत ते सोडवतोय आपण वेगानं. पाण्याचे प्रश्न आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या आपण मार्गदर्शनाखाली त्यांच्या कल्पनेतून आपण सोडवत चाललोय. अख्खा महाराष्ट्र दुष्काळमुक्त झाला पाहिजे हा संकल्प आपल्या मुख्यमंत्र्यांनी केला आहे. हजारो कोटी रुपयाचा निधी आज पश्चिम महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागातल्या शेती पाण्यासाठी आज येताना आपण पाहतोय. जसं जसं पाणी येतंय तसं तसं आमच्या लाईटवरचा बोजा वाढतोय. गावागावात आम्ही जातोय, गावात गेलो की लोकांचा एकच प्रश्न आहे, भाऊ मोटर चालत नाही, भाऊ लाईट कमी पडते, ऍडिशनल डीपी पाहिजे, नवीन डीपी पाहिजे, असे अनेक प्रश्न लोकांचे आहेत. मला सांगा, ते आमदार आहेत आणि कोण म्हणतोय मी नेता आहे, त्याला सांग म्हणा तू एक डीपी बसवून दाखव, एक डीपी बसवून दाखव. या लोकांना आवश्यकता आहे या ठिकाणी या सगळ्या पायाभूत सुविधा उभ्या करण्याची, ज्या गरजेच्या गोष्टी आहेत ते करण्याची. आता आम्ही निर्णय घेतला, सकाळपासून बघतोय मी, आणि मला आता ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून MSCB DP देते. आतापर्यंत डीपीसीतनं आम्ही निर्णय घेतलाय, आता आम्ही 25-15 मधनं ग्रामविकास खात्यातनं आता मी डीपी देणार आहे. या सगळ्या लोकांचा डीपीचा प्रश्न सोडवणार आहे. तेव्हा आज तुम्हाला मी शब्द देतोय, आपल्या गणातल्या ज्या ज्या गावात डीपीची गरज आहे त्या प्रत्येक डीपी नव्यानं मंजूर करू आणि 3 महिन्याच्या आत मंजूर करू, हा शब्द माझा आपल्या सगळ्यांना. पण कसा हे निवडून आलं तर गिव्ह अँड टेक पॉलिसी, नाही तर लाईट आमची करंट तिकडं आणि झटका इकडं मालकाला. या भागातल्या सगळ्या लाईटचा विषय असेल, MSCBचा विषय असेल, अरे सगळे प्रश्न डीपीडीसीच्या माध्यमातून सुटतात. निधी कमी आहे म्हणून आम्ही शासनाकडे निर्णय घेऊन आता डीपीचा प्रश्न सोडवतोय. पाणी योजना पण या वेगानं पुढे जात आहेत. मंगळवेढ्याची पाणी योजना पुढे गेली. या भागातल्या सगळ्या पाणी योजना आता वेगानं पुढे जात असताना या भागातल्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या बांधापर्यंत पाणी नेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही शासनाच्या माध्यमातून करतोय. सातत्यानं मुख्यमंत्री महोदयांची भूमिका आमच्यासाठी असते की दुष्काळ ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ आहे त्या भागातल्या लोकांना शेतीला पाणी पोचलं पाहिजे. आपण बघतो नदीकाठच्या भागामध्ये असंख्य अडचणी आजही शेतकरी बांधवांच्या आहेत. कॅनल आहे तिथे अजून काही भागामध्ये पाणी पोचत नाही. त्या